तर उद्या जो विश्व हिंदू परिषदचा जो निघणार आहे महामोर्चा, तो थेट कसा त्याचा रंगरूप असणार आहे काय आणि कोणता मुद्दा लक्षात घेऊन आपण संपूर्ण मोर्चा हाताळणार आहात, काय सांगाल?
या मोर्चामध्ये एकमात्र मुद्दा आहे की लोकशाहीमध्ये सामान्य नागरिकाला जे अधिकार दिलेले आहेत त्या अधिकाराचं पोलिसांकडून उल्लंघन होत आहे. हिंदुत्ववादी कार्यकर्त्यांवर अमानुषपणे हल्ला होतो आहे आणि ती मारहाण करणारे खाकी वर्दीतले आहेत, हे सर्वात दुर्दैवी आहे. तर त्याचा विरोध करण्यासाठी, त्याबद्दल आवाज उठवण्यासाठी आपण ह्या आक्रोश मोर्चाचं आयोजन केलेलं आहे. चर्चगेट स्थानकाच्या समोर इरॉस थिएटर आहे, त्या थिएटरपासून मोठ्या संख्येने लोक निघतील आणि पोलीस आयुक्तालयासमोर आम्ही उभे राहून त्या ठिकाणी निदर्शनं करणार आहोत, पोलिसांच्या कृतीचा निषेध करणार आहोत आणि पोलीस आयुक्तांना जाग यावी यासाठी आम्ही आवाज उठवणार आहोत.
सर, पण जसं आता पाहतोय आपण की हिंदुत्ववादी सरकार असून सुद्धा अशा प्रकारचे प्रकार घडत आहेत. त्याचबरोबर मगाशी आपण पत्रकार परिषदमध्ये म्हणालात की जे अनुसूचित जाती आहेत त्यांना पण ते पोलीसवाले त्यांना खडा पायघड्या त्यांच्यासाठी वितरतात, पण त्यांचीही अवस्था तशीच आहे. पोलीस प्रशासन कोणत्याच प्रकारचे गुन्हे हे नमूद करून घेत नाहीत. त्यांच्यावर तशा प्रकारचं वरून प्रेशर आहे का की तुम्ही कुठला गुन्हा दाखल करू नका घेऊ, किंवा जर कोणा गुन्हा दाखल करण्यासाठी त्यांच्यावर दबाव टाकत आहे तर ते त्यांच्यावर मारहाण करतात, पण गुन्हेगारावर ते कडक कारवाई करत नाहीत.
हे काही प्रमाणात तुम्ही म्हणताय ते सत्य आहे. सगळ्याच बाबतीत पोलीस असं करतात किंवा सगळेच पोलीस वाईट आहेत ही आमची भूमिका पूर्वीही नव्हती, आताही नाही. काही चांगले पोलीस अधिकारी आहेत आणि ते चांगल्या पद्धतीने जनतेला मदत करत असतात. पण एका टोपलीमध्ये 100 आंबे आहेत आणि 4 नासके आंबे असतील तर बाकीचे आंबेसुद्धा खराब होतात. त्यामुळे ह्या 4 नासक्या आंब्यांना आम्ही टार्गेट केलं पाहिजे, त्यांच्याबद्दल आवाज उठवला पाहिजे आणि पोलीस आयुक्तांनी याची दखल घेतली पाहिजे, याच्यासाठी हा मोर्चा आहे.
मग तुम्हाला असं वाटतं की मोर्चाच्या माध्यमातून अशा प्रकारचे जे प्रकार आहेत ते होणं टाळतील?
दुसरा मार्ग काय? लोकशाहीमध्ये दुसरा मार्ग काय? आवाज उठवणं, मोर्चा काढणं, निदर्शने करणं, धरणं देणं, घेराव घालणं हेच मार्ग आहेत. आणि आम्ही लोकशाही मानणारे आहोत, त्यामुळे आम्ही लोकशाहीच्या मार्गाने जाणार.
पण जेव्हा हे प्रकार तुम्ही जेव्हा लक्षात घेतला तर तेव्हा तुम्हाला असं नाही वाटलं का की एकदा जाऊन आपण डायरेक्ट पोलीस आयुक्तांशी जेव्हा सविस्तर चर्चा करावी, त्याच्यानंतर निदर्शने करावी?
बऱ्याचदा असं होतं की पोलिसांना कधीकधी एखादी वेगळी भाषा समजते, पत्रव्यवहाराची भाषा समजत नाही आणि त्यावेळेला जनतेचा दबाव जर आला तर पोलीस खडबडून जागे होतात, कारण त्यांची खुर्ची ही जनतेच्या मतावर अवलंबून आहे. त्यामुळे आम्ही ठरवलं की जनतेचं प्रेशर हे पोलिसांवर आलं पाहिजे.